नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर गणेश वाघमारे Kulswamini Homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पायदुखीचे किंवा गुडघेदुखीचे किंवा पायाला पोटऱ्या दुखण्याचे कोणते कारणं आहेत, यावरती कोणते उपाय केले पाहिजेत हे आपण इत्यंभूत जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. मात्र व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पायदुखी ही समस्या आजकाल वृद्ध, तरुण तसेच अनेक महिलांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर दिसून येते. जेव्हा या वेदना होतात तेव्हा त्या वेदना अतिशय असह्य असतात. अशा वेळेला अनेक उपाय करून सुद्धा बऱ्याच वेळेला पायदुखीची समस्या कमी होत नाही. मात्र काही घरगुती उपाय जे मी तुम्हाला सांगणार आहेत, सोपे सोपे आहेत, ते तुम्ही करून पायदुखीच्या समस्येपासून कायमस्वरूपी मुक्त होऊ शकता. मित्रांनो, सर्वप्रथम पायदुखीचे कोणते कारणं आहेत ते आपण जाणून घेऊ. पायदुखीचे अनेक कारणं असू शकतात. यामध्ये स्नायूंना किंवा कधीकधी हाडांना फ्रॅक्चर होणं किंवा रक्तवाहिन्या कमजोर असणं किंवा त्या ठिकाणी रक्तपुरवठा कमी होणं किंवा बऱ्याच वेळेला मज्जातंतू संबंधित काही समस्या असतील यांचा समावेश पाय दुखण्यामध्ये होतो. या व्यतिरिक्त काही लोकांना सांधेवाताचा किंवा वातासंबंधी काही आजार असतील अशा लोकांना देखील पाय दुखणे ही समस्या दिसून येते. बऱ्याच वेळेला अतिव्यायाम करणं किंवा अति चालणं किंवा अति पळणं यामुळे पायाचे स्नायू ताणले जातात, त्यामुळं त्या ठिकाणी पाय दुखणे किंवा पायाचा कडकपणा निर्माण होणे, पायाला सूज येणं आणि पाय दुखणं ह्या समस्या आपल्याला दिसतात. बऱ्याच वेळेला हाड मोडलं किंवा पायाला फ्रॅक्चर झालं अशा ठिकाणी सूज येते आणि त्या ठिकाणी पाय दुखायला लागतो. काही लोकांना रक्तवाहिन्यासंबंधी आजार असतात. यामध्ये रक्ताच्या गुठळ्या तयार होणं, रक्तप्रवाहामध्ये अडथळा निर्माण होणं, त्या ठिकाणी सूज येते, त्या ठिकाणी गरमपणा जाणवतो आणि त्या ठिकाणी वेदना सुरू होतात. मज्जातंतू संबंधी काही समस्या काही लोकांना असतात. यामध्ये सायटिकासारखे आजार आपण बघतो, म्हणजे न्यूरोपॅथीची समस्या असते, त्यामुळे सुद्धा गुडघे दुखणं, कमरेची पूर्ण नस दुखणं, पूर्ण पाय दुखणं अशा समस्या आपल्याला अनेकांमध्ये दिसतात. याशिवाय काही लोकांना सांध्याला सूज येणं किंवा सांधे दुखणं किंवा सांधे कडक होणं या समस्या दिसतात. थोडक्यात हे संधिवाताचं कारण असू शकतं, यामुळे सुद्धा पाय दुखणं ही समस्या आपल्याला अनेकांमध्ये बघायला भेटते. काही लोकांना कॅल्शियम कमी झाल्यावर किंवा काही व्हिटॅमिन्स कमी झाल्यानंतर किंवा काही हृदयासंबंधी काही आजार असतील किंवा यकृतासंबंधी काही आजार असतील किंवा मूत्रपिंडासंबंधी काही आजार असतील अशा वेळेला देखील पाय दुखणे ही समस्या आपल्याला अनेक लोकांमध्ये दिसून येते.
मित्रांनो, काही जणांना एकाच ठिकाणी खूप खूप वेळपर्यंत बसून काम करावं लागतं, इकडे तिकडे त्यांना जाता येत नाही, 8-8 तास एका ठिकाणी थांबावं लागतं. अशा वेळेला पायाची हालचाल न झाल्यानं सुद्धा पाय दुखणं ही समस्या आपल्याला दिसते. सतत खुर्चीवर बसल्यामुळं किंवा सतत उभा राहिल्यामुळं पायाचे रक्ताभिसरण जे असतं ते योग्य पद्धतीत होत नाही, परिणामी पाय दुखण्याची समस्या सुरू होते. आपण अशा अनेक लोकांची उदाहरणं बघतो. त्या ठिकाणच्या मांसपेशी ज्या असतात कडक होतात, त्या ठिकाणच्या मांसपेशी आखडतात, त्या ठिकाणी सूज येतं, अशा सुद्धा आपल्याला समस्या आपल्याला अनेकांमध्ये बघायला भेटतात. काही लोकांचं वजन मर्यादेपेक्षा जास्त असतं, अशा लोकांमध्ये सुद्धा वाढत्या वजनामुळं किंवा गुडघ्यावर ताण आल्यामुळं, पायावर अतिरिक्त ताण आल्यामुळं सुद्धा पायदुखीची समस्या आपण अनेक लोकांमध्ये बघतो. यासाठी वजन कंट्रोलमध्ये ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. जे लोक सतत प्रवास करतात किंवा ड्रायव्हिंग करतात अशा लोकांमध्ये सुद्धा रक्तपुरवठा व्यवस्थित न झाल्यानं पायाची समस्या उद्भवू शकते. काही लोकांना सतत रात्री जागरण करावं लागतं किंवा रात्री परिश्रम करावे लागतात, रात्री वेळेवर झोप भेटत नाही, अशा लोकांना सुद्धा पाय दुखणं ही कॉमन समस्या आपल्याला अनेकांमध्ये दिसते. ज्या लोकांना सतत प्रवास करावा लागतो, त्यांचे पाय खाली लोंबकळलेले असतात, अशा लोकांनी सर्वांगासन किंवा पायाचे जे पाय जे असतात ते वरच्या दिशेला जर ताणून ठेवले तर पायाचा रक्तपुरवठा सुरळीत होतो आणि पायदुखीची समस्या जी असते तर ती कमी होते. मित्रांनो, यासारखेच काही घरगुती अतिशय असरदार उपाय आपण बघूया. पायदुखीसाठी काही घरगुती उपायापैकी पायदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी किंवा इतर पायाच्या पोटऱ्या दुखत असतील तर अशा वेळेला पाय जे आहेत थोडा वेळ वर उचलून ठेवा, पायांना थोडा व्यायाम द्या, पाय लांबवा आणि पाय आखडा. यामुळं पायाचे जे स्नायू आहेत त्यांना व्यायाम मिळेल, त्यांना जे ताणलेले स्नायू असतात तर ते व्यवस्थित होतील, त्यांना व्यवस्थित ताण बसेल आणि त्या ठिकाणचा त्रास कमी होईल. पायाच्या दुखण्याच्या समस्येसाठी मॉलिश करणं एक साधा, अत्यंत सोपा आणि खूप महत्त्वाचा उपाय मानला जातो आणि हा खूप असरदार आहे. मॉलिश करण्यासाठी तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता, उदाहरणार्थ तीळ तेल असेल, मोहरी तेल असेल इत्यादी तेलांचा वापर तुम्ही करू शकता. मित्रांनो, चांगला फरक काहीच वेळेस तुम्हाला दिसून येतो मॉलिश केल्यानंतर. पायदुखीची समस्या खूपच जुनाट झाली असेल तर एक कारगर असा उपाय तुम्हाला सांगतो. मार्केटमध्ये पिंड तेल मिळतं, धन्वंतरम तेल मिळतं, हे आयुर्वेदिकच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध असतं. हे तेल विकत आणायचं आणि समप्रमाणामध्ये मिक्स करून ज्या ठिकाणी पाय दुखतात त्या ठिकाणी मॉलिश करा. चांगलं थोडा वेळ मालिश केल्यानंतर त्या ठिकाणी शेक द्या आणि हे शेक दिल्यामुळे काय होतं, त्या ठिकाणचं रक्ताभिसरण सुरळीत होईल, कडकपणा कमी होईल, सूज आहे कमी व्हायला मदत होईल आणि तुमची पायदुखीची जी समस्या आहे थोड्याच वेळात कमी व्हायला लागेल.
हा अनुभव आपण अनेक रुग्णांमध्ये बघतो. आमच्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा आम्ही या प्रकारची ट्रीटमेंट अनेक रुग्णांना देत असतो. पायदुखीची समस्या मुळातून जाण्यासाठी दिवसभरात भरपूर पाणी प्या, हे सुद्धा फार महत्त्वाचं कारण आहे. का पाणी कमी न पिणं, पाणी भरपूर प्या, त्यामुळं पायदुखीची समस्या कमी होईल. काही जणांना रात्री पायामध्ये स्नायूंमध्ये अचानक वेदना होतात, स्नायूंच्या आकुंचनामुळं हे होत असतं. रात्रीच्या वेळेला पायाला पेंडके येणं असं याला म्हणतो. हे कमी करण्यासाठी ज्या ठिकाणी दुखतंय अशा ठिकाणी त्या भागाला मागे पुढे करावं, त्या ठिकाणी तीळ तेलानं किंवा पिंड तेलानं मालिश करा. काहीच वेळा तुमचा तो पेंडके येण्याचा त्रास कमी होईल आणि पाय दुखण्याचा सुद्धा त्रास कमी होईल. पायदुखीच्या समस्येसाठी व्हिटॅमिन डीचा खूप मोठा रोल आहे. व्हिटॅमिन डी आपल्या शरीरात आरोग्यासाठी खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतं. ज्या वेळेला व्हिटॅमिन डीची पातळी शरीरामध्ये कमी होते अशा वेळेला आपले स्नायू कमकुवत होतात, त्या ठिकाणी पाय दुखणं किंवा कुठलेही स्नायू दुखणं ही समस्या सुरू होते. म्हणून कधी कधी व्हिटॅमिन डीच्या गोळ्या खाणंसुद्धा आपल्याला खूप महत्त्वाचं असतं. तज्ज्ञ डॉक्टरांच्या साहाय्यानं तुम्ही ह्या गोळ्या घेऊ शकतात. मित्रांनो, बऱ्याच वेळेला व्हिटॅमिन B12 कमी झाल्यानं सुद्धा पायदुखीची समस्या उद्भवत असते किंवा पोटऱ्यादुखीची समस्या उद्भवत असते. म्हणून तज्ज्ञ डॉक्टरांच्या साहाय्यानं तुम्ही व्हिटॅमिन B12च्या सुद्धा गोळ्या घेऊ शकता. यामुळे सुद्धा तुम्ही पायदुखीच्या समस्येपासून सहजपणे दूर होऊ शकता. मित्रांनो, तुमच्या पायदुखीची समस्या खूप जुनी असेल तर एक घरगुती एक सोपा करण्यासारखा उपाय तुम्हाला सांगतो. ज्या ठिकाणी पाय दुखतात अशा ठिकाणी बर्फाच्या पट्ट्या थोडा वेळ लावा, नंतर त्या ठिकाणी गरम पाण्याच्या पट्ट्या लावा. अल्टरनेट थंड पाण्याच्या आणि अल्टरनेट गरम पाण्याच्या एकाच वेळेला आपल्याला काही वेळ लावत राहायचं. यामुळं तुमच्या पायाचं रक्ताभिसरण व्यवस्थित होईल आणि पायदुखीची समस्या हळूहळू कमी व्हायला लागेल. पुढचा उपाय आपण जाणून घेऊ. जेव्हा पायाला असह्य वेदना होतात अशा वेळी गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाका. एखादा कॉटनच्या कपड्याला त्या गरम पाण्यामध्ये बुडवा. ज्या ठिकाणी दुखतं त्या ठिकाणी गरम पाण्याच्या या गरम केलेल्या कपड्यानं शेक द्या. त्यामुळं त्या ठिकाणचा रक्तपुरवठा सुरळीत होईल, त्या ठिकाणच्या मांसपेशींना आराम मिळेल, आकुंचन पावलेल्या मांसपेशी प्रसरण पावतील आणि त्या ठिकाणची जी काही दुखीची समस्या असेल किंवा पायदुखीची समस्या असेल तर ती कमी व्हायला मदत होईल. पायदुखीसाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही उंच टाकाच्या चपला किंवा बूट वापरत असाल तर ते वापरणं बंद करा, कारण बऱ्याच वेळेला उंच टाकाच्या चपला किंवा बूट वापरल्यानं सुद्धा पायदुखीची समस्या अनेकांमध्ये दिसून येते. गुडघेदुखी किंवा पायदुखीची समस्या खूप जुनाट असेल तर आयुर्वेदामध्ये चंद्रप्रभावटी या नावाचं औषध मिळतं. या औषधाच्या गोळ्या मिळतात. ह्या गोळ्या दोन दोन गोळ्या सकाळ संध्याकाळ दुधाबरोबर काही दिवस जर घेतलं तर तुम्हाला ह्या पायदुखीची समस्या, गुडघेदुखीची समस्या कायमस्वरूपी दूर व्हायला मदत होईल. यासोबत हळदी, मेथी आणि सुंठ यांचं चूर्ण अर्धा चमचा सकाळ संध्याकाळ गरम पाण्याबरोबर जर काही दिवस घेतलं तर तुम्हाला हाडासंबंधी कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील, कुठलेही गुडघे दुखत असेल, सायटिका पेन असतील किंवा पोटऱ्या दुखत असतील, पाय दुखत असतील, या सर्वांपासून तुम्ही दूर व्हायला मदत होईल. पुढचा अत्यंत सोपा घरच्या घरी करण्यासारखा एक सोपा उपाय तुम्हाला सांगतो. ताज्या शेवग्याचा पाला आपल्याला काढून आणायचा आहे. या पाल्याला तव्यावरती गरम करायचं आहे. हा गरम गरम पाला एखाद्या रुमालामध्ये भरून घ्या आणि ज्या ठिकाणी पाय दुखतात त्या ठिकाणी त्या रुमालानं शेक द्या. काही वेळातच त्या ठिकाणचं रक्ताभिसरण सुरळीत होतं, आकुंचन पावलेला नसा मोकळ्या होतात आणि त्या ठिकाणचे मांसपेशीसुद्धा प्रसरण पावतात आणि त्या ठिकाणी जे पेन असतात, दुखी असते, तर ती कमी व्हायला मदत होते. मित्रांनो, याच प्रकारचे अनेक व्हिडिओ माझ्या चॅनलवर मी सतत टाकत असतो, त्यामुळं यासारखेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक पण करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.